सो so, माझं नाव सिद्धार्थ शाह संचालक चंदुगागा सराफ ज्वेल्स सो so, हे चंदुबा सराफ ज्वेल्सचा एक नवीन उपक्रम आहे ज्यामध्ये ज्वेलरी ऑन व्हील्स हा कॉन्सेप्ट प्रा प्रथमच महाराष्ट्रामध्ये आम्ही आणत आहोत कुठल्याही ज्वेलरनी आत्तापर्यंत आणलं नाही आम्ही आणत आहोत आणि हे आज आपण बघतो जे टीयर थ्री टीयर फोर सिटीजमध्ये छोटे छोटे गावं मोठ्या गावांची कनेक्टेड आहेत ते तिथल्या लेडीजना मोठ्या गावात येण्यासाठी डिपेंडन्सी राहायला लागते आणि ती डिपेंडेन्सी होऊ नये म्हणून हा एक कॉन्सेप्ट आणलेला आहे आणि ह्या कॉन्सेप्टमध्ये लोकांना सहजतेने जाऊन जसं शोरूममध्ये फील असतो तो, तो एक्झॅक्ट फील आपण ह्या बसमध्ये दिलेला आहे आणि त्यामध्ये लोकं खरेदी करून त्यांच्या मना मनात मनाला मना जो आवडेल तसा दागिना ते इथं शॉपिंग करू शकतात आणि मला असं वाटतं आहे मला खात्री आहे हे लोकांना आवर्जून आवडणार आहे ऑलरेडी मला भरपूर फोन यायला लागलेत की आमच्या गावामध्ये कधीही बस येणार आहे सो मी सगळ्या लिस्नर्सला सांगतो की लवकरच आपल्या गावामध्ये ही बस असेल कुठल्या कुठल्या पद्धतीचे दागिने सोने चांदी हिरे काय असणार so, आहे याच्यामध्ये सो इनिशियली आम्ही चांदी सोने आणि हिरे ठेवणार आहोत आणि मग जसं जसं लोकांची डिमांड आणि लोकांना जसं पाहिजे तसंप्रमाणे आम्ही कस्टमाइज करणार आहोत ते फ्युचरमध्ये आम्ही डेफिनेटली प्लॅन करू आणि लवकरच पुणेकरांनाही त्याचा फायदा मिळेल याची मला गॅरंटी आहे सो so आम्ही खूप अभ्यास करून डेटाच्या माध्यमातून जे स्पेसिफिक डिझाईन्स लागतात त्या एरिया त्या एरियामध्ये ज्या एरियामध्ये ही जी बस फिरणार आहे त्या एरियामध्ये जे स्पेसिफिक डिझाईन्स लागतात त्याच्यावर आम्ही फोकस केलेला आहे आणि टेक्नॉलॉजीचा आपण तर चांगला वापर करूच आणि कर करतच आहोत त्यामध्ये आमच्याकडं जे टॅब्स आहेत त्या टॅब्सवर जे काय आमच्याकडं ऑफिसला बॅक ऑफिसला शोरूममध्ये जे काय चांगल्या डिझाईन्स आहेत त्या सगळ्या त्या ग्राहकांना दाखवून त्या ग्राहकांपर्यंत पोचणं कर पोचणं करण्याची आमची गॅरंटी आहे सो सांगलीच्या आजूबाजूचे जे छोटी गावं आहेत त्यांना ह्याचा फार फायदा होणार आहे सिक्युरिटी ह्याला खूप प्रिकॉशन्स घेऊन आम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे केलेलं आहे आणि आज आपण छोट्या गावामध्ये ज्वेलरीचं एक्झिबिशन घेतो त्याचप्रमाणे हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे फक्त ह्याला चाक आहेत हो तुम्ही तुमचं जुना दागिनाही आणून इथे देऊ शकता नवीन दागिनाही विकत घेऊ शकता सो जी फॅसिलिटी आपल्याला पत्रकार बांधवांचं स्वागत करतो आज या बसचं उद्घाटन आज आपण करत आहोत हा एक कॉन्सेप्ट खूप वेगळा युनिक कॉन्सेप्ट आहे ज्वेलरी इंडस्ट्री मध्ये कंपनीने आज ही बस इथं चालू केलेली आहे आणि ह्या बसच्या माध्यमातून आपण प्रत्येक मी चंदुला सराव ज्वेल्स सगळ्या डिझायनिंग पार्ट मी बघते सो भरपूर त्याच्यावर माझे विजिट्स असायचे फ्रंट एंडला तर मला लक्षात आलं की आपले सी एस ज्वेल्सचं जे डिझायनिंग आहे ते खूप सगळ्या लेडीजला आवडायचं पण त्यांचा एक कन्सर्न होता की काही काही जे लेडीज होते ते ना एक छोट्या गावातनं आपल्या स्टोरला व्हिजिट करायला यायचे आणि त्यांना प्रत्येक वेळेस मग डिपेंड काय लागायचं त्यांच्या वर की ते जेव्हा तुम्ही आमच्याकडे येऊ शकता का सो देन वी थॉट की वाय कॅन वी डू इट इन फॉर्म ऑफ अ सर्व्हिस आयडिया सुचली आम्हाला आणि वी थॉट की ओके लेट्स गो टू दॅम इन्स्टेड ऑफ दे कमिंग टू अस आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना छान केटर करू या आपल्या डिझाईन्स देऊ सो दॅट वाज़ द थिंकिंग so, आणि महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींसाठी लवकर आले आहे सो हे so, लवकर लोकं जास्त जास्त फायदा घेतील एवढंच सांगतो मोकळे जवळपाच्या क्षेत्र वाढलेले पुण्यात सिटी देयला खूप ट्रॅफिक आणि आता मी मिशिनीज लॉन्च करताना ही बस सांगली आणि सांगलीच्या आजूबाजूच्या भागातल्या लोकांचा जो खेळा वाटत्यात तर गरजेचं आहे त्यामुळे आम्ही सांगली सांगलीच्या आजूबाजूला